हरे कृष्ण मित्रांनो, हे बघा दुपारचे तीन वाजलेत आणि मस्तपैकी आभाळ एवढं भरून आलंय ना की खूप मोठा पाऊस पडतोय. हे बघा, आणि आपली गाडी पण आंघोळ करते मस्तपैकी. आणि आपल्या घरापुढे ना हे बघा नदी वाहते, नदी. आणि किचन मध्ये आपल्या काय चालू आहे बघूयात चला. किचन मध्ये काय चालू आहे बघा यशोदाचं काय चालू आहे. अरे वा वा वा
बाहेर इतका मस्त पाऊस पडतोय तर म्हणलं पकोडे, गरम गरम भात आणि पापड खाऊ.
वा, पापड पण आहेत.
हं.
छान आहे रे बाबा, हा छान आहे.
बाहेर खूप छान पाऊस पडतोय. हं.
यशोदा ना असलं खायला लागतं तिला.
मला चमचमीतच लागत आहे. आता ते संपल्यात, मी बनवणार आहे परत.
चकल्या करून ठेवते, म्हणजे चिवडा करून ठेवते, शेव करून ठेवते. आणि असलं
गरम गरम खाते पकोडे.
पाऊस पडला की ती भजी तळणार म्हणजे तळणार.
तिला लय आवडतं ना तेलकट काय पण आई.
हा, तिलाच आवडतं म्हणून आपल्याला पण खायला भेटतं रे.
हा
हा
एक माणूस असा पाहिजे घरात खाणार, माहितीये का?
हम्म
तेव्हाच भेटत, नंतर नाही भेटत.
हा, आणि खाणारा पण आणि बनवणारा पण.
हा. हा.
बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि आम्ही दुकानं बंद केलेत कारण की पावसात कोण गिराईक येत नाही. आणि निधिबा झोपते आईच्या मांडीवरती. आणि इकडे बघा हे माझं जेवणाचं ताट, मस्तपैकी आता जेवायचं. या जेवायला मित्रांनो, गरमागरम भजे, पापड, चपाती, वरण भात.
पाऊस तर गेलेला आहे आणि चिखल जी झालेला आहे ती वाहून गेला सगळा. आणि आमच्या इकडं खड्डे खूप पडलात. आणि नीच्या पप्पाची गाडी अशी वाटते की कंपनीतून आत्ताच आणली आहे गाडी, इतकी चकाचक झाली आहे, आंघोळ केली आहे मस्त. आणि नीचे पप्पा काय करताय ते बघू. रे नीच्या पप्पांनी तर दुकान उघडल्यात पावसात ती पण. नीचे पप्पा
पावसात दुकान उघडलंय काय? आपलं दुकान पावसामध्ये नाहीये, वरती छत आहे आपल्या.
हा छत आहे.
हा
अरे मला माहीतच नव्हतं छत आहे म्हणून.
मग तू काय बोललीस आता? पावसात दुकान उघडले. <laughs> पावसात म्हणजे काय, पावसात थोडीच उघडलं. आपण छताखाली आहे, बाहेर पाऊस चालू आहे दुकानाच्या बाहेर.
असं आहे का? आणि गिराईक
गिराईक येईल, एक दोन गिराईक झालेत दुकान उघडल्यापासून, अजून पण येतील.
हम्म चिखल नाही आता, चिखल सगळा गेला वाहून.
वाहून नदीत वाहून गेलाय चिखल.
हम्म
हा, कसली नदी वाहत होती माहिती आहे ना, पाऊस चालू होता तेव्हा.
हम्म हे बघा आमच्या दारापुली नदी.
आता तळ आहे सध्या, नदी नाहीये.
तर हम्म हम्म
पाऊस आला ना जोरात की नदी होते आणि पाऊस गेला की तळ.
खड्डे बघा किती भारी खड्डे येतात.
अहो आता दसरा चालू आहे साहेब,
हम्म मग
पाणी साचलंय तेव का खणी वणी.
हा मग काय करायचं? मग तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की धुणं धुवावं मोठं.
मग उद्याचं धुणं त्याच्यातच धुवूया. हा, सकाळी सकाळी सात वाजता चालू करतो धुणं धुवायला खणीत. हा, तुझी खणी समजायचं
माझी खणी नाही ते,
सरकारची, महानगरपालिकेची.
महानगरपालिकेची. बघा खण किती मोठी आहे. जर कुणा कुणाला दसऱ्याचं जर धुणं धुवायचं असेल तर त्यांनी इथं यावे धुणं धुवायला.
खणी म्हणजे आम्ही मुंबईला खदान म्हणायचो आणि इकडे आल्यानंतर त्याचा शब्द झाला खणी. मुंबईला खदान आणि इकडे खणी. खणी म्हणजेच खदान आणि खदान म्हणजे खणी.
तुम्ही तिकडं प्रॉपर हिंदी बोलायचं ना,
हा, खदान हा हिंदी शब्द आहे का?
मला तर असंच वाटतंय.
काय माहिती यार. सगळेच आम्ही मराठी हिंदी सगळे लोक खदानच म्हणायचो त्याला, कारण आपल्या घराच्या बाजूला तिकडे खदान होती.
असं आहे. हा
हम्म, जिकडे की आई कधीच मला खेळायला पाठवत नव्हती.
हम्म
हा, खरं खदान होती ना ती, <laughs> म्हणून नाही पाठवायची.
हा तुम्हाला पोहायला येत होतं का?
तेव्हा नव्हतं येत.
हम्म इकडं आल्यापासून शिकलाव.
हम्म.
मी तर तिसरीत असताना पासून येते मला. हे बघा आता पाऊस चालू झाला परत. हे बघा इकडे दोघी जण मस्त आराम करतायत. निधी तुला काय झालंय आज? हम्म हाव हाव झालंय, हाव झालंय ते का बघितलं का कशी सांगते ते. हम्म काढून दाखवू का बोलते हाव झालेलं. नको नको. हम्म
बाहेर बघा अंधार पडलाय आणि आमचा निधीबाळ अजून पण झोपलाय. मस्तपैकी एक झोप काढली आणि उठून तरी पण अजून पण आरामच करते. कारण काय तर आज तिला लस दिली आहे, डोस दिलेत तिला, दोन पायावरती दोन आणि एक हातामध्ये. त्याच्यामुळे एकदम आराम झोपली आहे, उठतच नाही.
घे चमचा, ये ना.
इकडे हा चष्मा ठेवलाय आणि ते बोलते चष्म्याला ये.
बोला.
आणि तिला माहिती आहे जर मी पाय हलवला तर पाय दुखतो, त्याच्यामुळे ती पाय बिलकुल हलवत नाही. निधी काय झालं तुला? निधी ए दे रे, काय घेऊन गेलीस? हा
बाहुली.
हम्म आण.
घे झोप घेऊन. हम्म, झोप झोपव तिला.
आणि हा आहे
झोपली.
हा आहे निधीच्या पप्पाचा खुळखुळा लहानपणीचा.
हम्म
ती आता निधीच्या पप्पाचं बाळ खेळणार आहे.
खरंच हे बघा, हा खुळखुळा आहे ना, हे कोणी आणलं होतं आई?
आजी.
आजीनी. अरे बापरे.
म्हणजे ते लेकरं खेळले तर मग तुझ्या
हम्म
जोऱ्यात.
तुझ्यासाठी दिला आणि तुझ्यासाठी म्हणली आजी आकाशसाठी.
आणि माझं हे आता निधीसाठी.
म्हणजे ते पितळेच आहे ना, त्याला काहीच होत नाही, फक्त हरवलं नाही पाहिजे.
हा बस. आणि आज निधी सुद्धा खेळते त्याच्यासोबत. किती कमालीची गोष्ट आहे. निधी, तुला काय झालंय? कुठे झाले? हा कुठे झाले? कुठे झाले दाखव बरं. कुठे झाले दाखव, दाखव. हा झालं इथं. हे बघा, हे बघा इकडे हा झालंय.
इंजेक्शन दिलं.
हे लाल आहे ना, सुजलंय थोडंसं, मोबाईल मध्ये दिसत नाही व्यवस्थित, पण तिकडे हा झाले. हात लावू का? हात लावू? हात लावू का निधी? नो. हात लावू? लावू का? खूप जपते हा ती तिच्या पायाला, जरा सुद्धा हलवत नाही आणि कोणाला हात सुद्धा लावायला देत नाही. असं वरून जरी मी असं गोंजारलं ना तरी पण तिचं तोंड वाकडं होतं लगेच.
नको रे नको नो. पहिले काय झालं, अशी झोपलेली होती हा, तर गाय जात होत्या, गायचे घुंगरू ते रोज ऐकते ना, मग ती गाय आल्यावर तिला कळलं, म्हणले मी बघू बघू, मग उचल वळली, उचलले दुखलं, हा करून झोपू झोपू मग झोपवली.
हा हम्म हा हम्म हम्म
मग थोडा वेळ झाला.
त्याच्यामुळेच रडत होती का?
हो हा बोलली मला दाखव, मग मी उचलले.
मी दुकानात होतो तेव्हा आवाज येत होता रडायचा. हा
मग नंतर आला ट्रॅक्टर.
हा
काय आला होता
काय आला होता निधी? काय?
ट्रॅक्टर? दिया
गैया पण आली होती आणि ट्रॅक्टर पण आला होता.
हा
हा
हा गैया पण आली, ट्रॅक्टर पण आला.
हा, मग पुढे काय झालं आई?
मग ट्रॅक्टर आला तर बोलली मला दाखव.
हम्म हम्म
मग मी बोलले दुखतंय ना, मग बोलते जाऊ दे बोलते.
<laughs>
दाखवायचे नको आता, बोलते आता नको. बघायचे मग दुखते ये नको.
तोंड बघा.
पाऊस आलाय, पण बघायचं नाही. आकाश एवढं हुशार आहे म्हणून आपण मजा घेतोय तिची, नाहीतर अजून एखादं रड.
हा, रडत असलास तर.
हम्म.
पण तिला माहिती आहे की माझा पाय दुखतोय म्हणून ती आज सकाळपासून अशीच आहे, आराम एकदम.
हम्म.
आपला पाय हलवायचा नाही, शांत झोपायचा,
शांत आणि तोंडानेच काय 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 बोलते, हस टाइमपास करते, हसते, जोरजोरात हसते, काय काय टाइमपास करते ना.
टाइमपास करते. हा, पण पाय हलवत नाही. दीदी, कसा होता आजचा दिवस तुझा? हा, रडायचा होता आहे का नाही? हा, पण तेवढी काय रडली नाही म्हणावा तेवढं. डोस दिल्यानंतर लहान लेकरं खूप रडतात.
खुळखुळा वाजून दाखव, असा धरून वाजून दाखव.
वाजव निधी, आजचा ब्लॉग तुझ्या लसीचा.
आज दिवसभर काय काय झालंय पण आपण शूट नाही केलं, कारण आम्ही केवढे कपडे धुतले आज आणि तेवढे सुकवले सुद्धा.
हम्म हो, दसरा काढला होता आज.
हम्म. आणि नंतर पाऊस आला, केवढा पाऊस आता पण.
हम्म तीन वाजल्यापासून कंटिन्यू पाऊस पडतोय.
आणि तीन वाजेपर्यंत आमचे सगळे कपडे सुकले, फक्त ही गोधडी राहिली, तिला इथे टाकले आम्ही.
हो, ती गोधडी असं वाटते की त्याच्यामध्ये कोणतर बसलंय.
निधी आणि निच्या पप्पाची राणी का मस्त चकाचक धुवून निघाले.
नाही.
राणी म्हणजे माझी ती गाडी युनिकॉर्न.
युनिकॉर्न गाडी.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे. छान कर, छान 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 आहे ना, छान आहे ना? ओहो. <laughs>